साधारण एकोणीसशे एक्क्याण्णवला वडील मुंबईवरून गावी आले. एक साध्या खोपीमध्ये, लाकडाची बनवलेली गवताची खोपीमध्ये राहत होते आणि त्या खोपीतून हळूहळू त्यांनी दोन आखणी घर बांधलं आणि त्यानंतर त्या दोन खोलीच्या घरानंतर खोपीपासून दोन खोलीची घर, खोलीचं घर आणि तिथून हा दोन मजली बंगला, इथपर्यंतचा प्रवास आजही लक्षात आहे आणि म्हणून आजही या मळलेल्या वाटेवर आजही पाऊल जमिनीवर आहे, हवेत नाही आहे. आजही त्या गोष्टीची जाणीव आहे, ती गोष्ट अजूनही मनात आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी.